थांबा थांबा वहिनी वहिनी, मी करू लागतो.
काय हो भाऊजी?
हा अहो अहो कशाला त्रास तुम्हाला.
नाही नाही करते मी, राहू द्या. अहो राहू द्या, करते मी. नाही नाही सोडा. अहो त्याच्यात कसला त्रास, सोडा, राहू द्या, करते मी.
बरं एक काम करा, काम काय रोजच आहे, बसा गप्पा मारू थोड्या आपण.
काय मिरची आणल्या का आमच्या वावरातून?
नाही हे येत शेंगा आहेत धरा खा ना.
नाही नाही राहू द्या, खा. नाही खा तुम्ही भाऊजी.
अहो आळाय नाही इथं.
नाही खा, खा तुम्ही.
बरं बरं, काय काय लावलं इथं?
काय नाही, मिरच्या आता लावायचे कांदे.
हा का, म्हणजे अजून सरीवली करायची
हो. हा, ती नागमोडी सही करते.
नागमोडी?
हा.
बरं बरं, बघा बरं का नागा बिगा निघते नाही तिथं, डसते ना तुम्हाला.
काही पण काय बोलता भाऊजी तुम्ही?
नाही निघत असते तर वारुळ असतात ना वावरात.
हो माहिती आहे ना. इकडं कसं काय येणं केलं?
तुम्हाला भेटायला
मला भेटायला?
म्हणजे इकडे चाललो होतो आमच्या वरच्या वावरात, म्हणलं वहिनी एकट्याच काम करत्यात, यावं त्यांच्यासोबत गप्पा मारून.
हा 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 का? नाही, कामवाले पण होते, ते आताच गेले, जेवायला सोडलं.
हां नाही बरं झालं गेले.
हा. काय?
म्हणजे आता भुका लागल्यावर गेले ना ते, जाऊ द्या.
हा. आळ्या पाहून खा भाऊजी, त्याच्यात आळ्या असतील बरं का.
तसं मी मटण खातोय, त्याला काय होतं, उलटा याच्यात हाडकं नसते त्या आळ्यामध्ये.
बापरे. खा मग.
हा धरा एक दाणा खा ना.
नको ना, मला नका, तुम्हीच खा. नका भाऊजी. बोला, काय काम काढलं मग आता?
बरं मी काय म्हणतो, हे कुठे गेलं?
काय? आमचे हे का?
हा तुमचे ते कुठे
ते तिकडचे वावरात आहे.
कधी गेला?
झालं ना एक तास जाऊन.
हा नाही त्यांच्याकडे नाही काम, तुमच्याकडे काम आहे.
काय काम होतं का त्यांच्याकडं?
म्हणजे आता एक दीड तास नाही यायचा ना तो,
नाही, माझ्याकडं काय काम काढलं पण?
म्हणजे लय दिवसाचं बोलन बोलन म्हणतोय बरं का मी.
काय?
बोलतो ना, म्हणजे आता तुमच्या लग्नाला एक दीड वर्ष झालं, तेव्हापासून मला एका गोष्टीचा लय पस्ताव येतोय.
हा. कोणते हो भाऊजी?
म्हणजे म्हणजे आपलं लग्न झालं असतं किती भारी झालं असतं बरं.
काय?
हा बोलतोय मी स्पष्ट तुम्हाला, असं मी काम सुद्धा करून नसतं दिलं माहिती आहे का, काडीला सुद्धा हात नसता लावून दिला, एवढं सुखात ठेवलं असतं.
आता लग्न कुठं केलं तरी मला काम करायचंच आहे ना भाऊजी.
अहो पण मी नसतं दिलं करून, मला बघवतच नाही तुम्ही असं काम केलेलं.
आता तुम्हाला नाही बघवत तर मी काय करू? मला आवडतं काम करायला.
जाऊ द्या, तुम्हाला आहे ना मी काय बोलतो ते कळानाच.
मला खरंच कळत नाही भाऊजी तुम्ही काय बोलताय.
म्हणजे हे बघा, मला खरंच तुम्ही लय आवडता, म्हणजे तुमच्या सोबत मला बोला वाटतं, बसा वाटतं.
हा का, तसं आवडतंय का?
नाही म्हणजे आता नवऱ्याला कसं बायको आवडती तशी तुम्ही मला आवडतात,
तुम्हाला लाज वाटते का भाऊजी?
त्याच्यात काय लाजण्यासारखं.
अहो तुम्ही यांचे मित्र आहे आणि त्यांच्या बायकोवर तुम्ही येऊन असं बोलता, तुम्हाला थोडं वाटायला पटायला पाहिजे ना.
हे बघा मी काय बळजबरी करतोय का? तुमच्या जर मनात काही असेल तर बोला ना, हं? करू आपण लग्न मग.
नाही, माझ्या मनात तसं काही नाही. आता जा तुम्ही इथून, मला काम करू द्या भाऊजी.
ए पूजा, पूजा इथं बसली हो.
हो वहिनी झोपल्या काय?
काय हो भाऊजी? नाही नाही, बोला ना.
का करायचं लग्न मग?
अहो तुम्ही काय पण कसं बोलता?
होय अय वानर, अय वानर, अय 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 हो, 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 हो.
बहिणी
ए बाबा, नवरा आहे माझा.
हा हो हो, मला वाटलं वानर. यो चिंपाजी इकडं आलाय. अय.
भाऊजी तुम्ही शांत उभा राहा बरं ढिगावर.
तुला सली नीट फोलायला लावलेली, कोणाला घेऊन बसलेली?
अहो मग मी काय करते? कोणाला तुमचा मित्र आहे माहित नाही का?
मितला असला म्हणजे असा कुठला आहे तर घेऊन बसते तू.
अरे हा हा
अहो मी काम करत होते.
हा काम करत तुला लाज वाटत नाही का रे?
यो आ वहिनी सांगा ना याला.
वहिनी इथं ये, दे दे, दे.
अयो वहिनी वहिनी वहिनी
वाकव.
ओ
वहिनी वहिनी काय लावलंय?
मला मार राहिला यो. मी काय केलं? मी आपलं असं चालतो.
अहो तुम्ही,
असं तर आता पण यायचं नाही आमच्या वावरात.
अहो ऐकून तर घ्या, उगाच तिथं राडा केलाय.
ऐकून घ्यायचं घ्या बस.
तुम्ही का बसा.
तू शांत बस.
अरे अरे काय नाही सारडा वाडा लावलाय काय रे? मी तिथून आले पळत.
ही बघ काय करते तुझी.
अहो आत्यांना समजून सांगा ना काही.
आणि ह्यो कस काय आला इथं ह्यो?
मी यावा नाही का आता मा बांधित नाही का पलीकड
अरे तुझ्या बांध, मग तुझ्या बांध सोडून आमच्या वावरात काय करतो सर?
तुझ्या बांधा तिकडे थांबायचं, आमच्या एका रानात काय
हा
बघायला आलतो वहिनी का मिरच्या लाविते का टोमॅटो लाविते.
बघायला मिरच्या
मग तिथून दिसत नव्हतं काय तुला जाता जाता?
अहो आत्या ऐका माझं, मी हे सरी फोडत होते ना.
हातात हात घेऊन बसलेत.
किती खोटं बोलते अहो तुम्ही.
हातच हात नव्हता.
खोटं बोलत नाही, तुला माहिती तुझं पोरग खोटं बोलणार नाही.
ते काय झालं वहिनीच्या हाताला दगड लागला होता, दगड लागला होता.
ए, मग तू डॉक्टर आहे काय? दगड लागला म्हणून तिथं इलाज करीत होता?
चेकायला चालला काय बघतो हात?
हा
अरे हातात हात घेत
बघत होतो.
अरे ए, तुम्हाला माहित नाही का तू गावात कसा आहे नासक्या?
होता, किती लाज वाटते तुला. गावात किती
अहो आत्या जा भाऊजी तुम्ही.
चल हो चालता इथून. आणि यायला काय बिटरू नको. कोणा बरोबर येतो बरोबर हिंडतो काय? हा
तुमच्या पोरासंग हिंडतो मी.
दांडा दिला ते खोल्याचा दांडा दे, ह्याचं
हा तुला पण काम धंदे नाही.
म्हणजे तुमच्या पोराला बी कामधंदा नाही,
डोकंच फोलतो.
हा
रिकाम टेकडं तुमचं पोरग बी मग तसंच
माझ्या
असा संशय
आहे.
पोराला बोलू नको.
न घेत जाऊ ना, आम्ही फक्त बसलो होतो.
चौसे घेत जाऊ नको. अरे तुझा बांध तिकडं लायला, तुझं वावर तिकडं लायला, आमच्या वावरात काय यायची गरज?
अरे हा
माझ्या बायकोपाशी बसायची काय गरज?
अहो मग माणसाने यावा का नाही वावरात?
मग
अगं तू
हा
काय झालं आले तर?
लाज धर ना, काय बोल
मग म्हणजे काय?
अहो आत्या
चल
चालतो. ए तो सारा गावात तू कसा आहे माहिती जा सर केलं.
चालत हो. कसा आहे नीच माणूस तू, लय नीच आहे.
थांब
चल निघ.
अरे जा ना बाबा,
बघतो तुझ्याकडे बघतो नंतर मी.
ए बघतो ना तुला गावात येऊन दाखवतो मी.
त्याला धमकी देतो
चल.
त्या बा ते शेजारचे बोलायला लागले. आता तुम्ही लय कालवा करता बाबा.
बघ. अरे बाबा तू तरी जरा आवाज कमी कर ना.
हा शांतच केलंय,
आरडा वाडा कसा कोलडा.
जाऊ दे.
नाही ना तुला
तू
हे असं चुकीचं आहे बरं का तुमचं, माझ्यावर संशय घेताय तुम्ही.
माहित. अगं संशयाचा विषय नाही. अगं त्याला नासक पोरग आहे सर गावात, त्याला कोणी
अहो आत्या
ती गावात किती चाले करत ना ती मला माहिती.
चांगलं म्हणतं का? मग
बांगार कोणाच्या बाया दिसल्या ना त्याच्यावर काय लाईन आनंद कसं नजलेत नजलेत असं प्रेमात पालत तीच
बघ. अरे
तुम्हाला बरं माहिती सगळं.
ही बांगार आहे ती.
अरे तिथं जाऊन दे, त्याला कोणी चांगलं म्हणतं तुला माहित नाही का?
ये रे चाले.
त्याला कोणी चांगलं नाही म्हणत. एखाद्याने हाकलून दिला असता, म्हणले असते नाही का?
ह
अहो ते मला काहीच बोलले नाही आत्या.
अगं बोलू नाही बोलू, पण लोक बघणाऱ्यांना काय माहितीये?
आता लोकांनीच आम्हाला सांगितलं.
हा लागली सांगायला, चला लागा कामाला नाही तर चला मस्त हो घरी.
माझ्याकडून मी केव्हाचे काम करते, माझ्याकडून नाही होणार. करा तुम्ही, करा तुम्ही.
तर बघितलं
चल
चल सुरजा.
फुगली म्हणायचं.
फुगू दे.
आलं ही फुगी बी नाही फुगायला असं बॅलक्यागत उडून जायला दागात.
तिची चूक नव्हती, ते चाठळ पोरग आहे, तिचा काय नाही दोष बाबा.
त्या पोरग त्याला कळत नाही वय.
चल ते येऊन बस. आणि तुमचा एवढा आवाज एवढा वरडत होता, मला तिथून पळत यावं लागले.
चल बस झालं.
चला.
तू नाही ना सांभाळले तुझ्या सोन्याला, मर्डरच करून टाकतो एकदाच, खाल्लाच करतो म्हणजे कसं टुकलं टुकलं.